ठिकाणी चिरकाल शांती लाभो. आज या त्यांच्या मूळगावी काटेवाडी येथे अजितदादा पवार यांच्यावर अंत्यसंस्कार त्या ठिकाणी होत आहे. लाखोच्या संख्येने जनसमुदाय त्यांच्या मूळगावी काल बारामती आणि काटेवाडी या मूळगावी त्यांच्या पार्थिवावर आज त्यांचं अंत्यदर्शनासाठी मोठा जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. भावांनो, जीवन मरण प्रत्येकांना आहे, परंतु आपण जीवन जगत असताना माणसाने आपला ज्या ज्या माध्यमातून आपल्याला काम करता येईल अशा सामान्य माणसासाठी काम करत राहणं आपलं हे आहे. म्हणून अजितदादा पवार या ठिकाणी त्यांची छाप आणि एक दिलदार आणि उमेदीचा नेता आणि संबंध महाराष्ट्रामध्ये दादा म्हणून परिचित असलेला असा नेता काल आपल्यातून गेलेला आहे. त्यांच्या या दुःखप्रसंगी आपल्या इस्लापूर सर्कलच्या वतीने, सर्व समाज बांधव व सर्व पक्ष कार्यकर्त्याच्या वतीने आपल्या इस्लापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आज आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या या श्रद्धांजली कार्यक्रमाला आपण परिसरातील सर्कलमधील सर्व कार्यकर्ते, समाज, सर्व समाज बांधव आदी अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मी संबंध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व संपूर्ण समाज बांधवाच्या वतीने या किनवट माहूर तालुक्याच्या लोकप्रिय माजी आमदार सन्मान्य स्वर्गीय प्रदीपजी नाईक साहेब, या विधानसभेच्या नेत्या बेबीताई नाईक व संबंध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, सर्व समाज बांधवाच्या वतीने सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होत या ठिकाणी थांबतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.